हाताने अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये तूप कसं बनवायचं ते बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही इथे बघू शकतात मी अशा प्रकारे हाताने तूप काढत आहे, ज्याने आपले भांडेही एक्स्ट्राचे खराब होत नाही आणि पटकनही लोणी निघतं. न मिक्सर बनवणं नको आणि न चिकट भांडे घासणं नको. तुम्ही इथे बघू शकतात अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे आणि हा अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये लोणीचा गोळा तयार होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेला आहे साय, ही डब्बाभर साय आहे. ही फक्त 4 ते 5 दिवसाची साय मी साठवून ठेवली होती. आता ही सगळी साय मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेणार आहे. आता ही साय जर जास्त थंड असेल तर ती नॉर्मल टेम्परेचर येण्यासाठी 10 ते 15 मिनिटं अशाच प्रकारे ताटात ठेवून द्या. त्यानंतर हात स्वच्छ धुवायचे आहेत आणि फक्त हाताने आपल्याला अशा प्रकारे गोल गोल फिरवायचं आहे. आता तुम्हाला हे पातळ वाटत असेल पण एक 6 ते 7 मिनिटांमध्ये याचा छान गोळा रेडी व्हायला रेडी होतो. तुम्ही इथे बघू शकतात लोण्याचा गोळा रेडी व्हायला सुरुवात झालेली आहे. एक तर 5 ते 7 मिनिटं लागू शकतात किंवा जर साय तुमची पातळ असेल, म्हणजे दूध पातळ असेल त्याच्यावरती जी साय पातळ असेल ना, त्याच्यामुळे तुम्हाला एक 7 ते 8 मिनिटं किंवा 10 मिनिटं लागू शकतात. पण अशा प्रकारे गोळा रेडी नक्की होईल. तुम्ही त्यासाठी फक्त हाताने एक ताटामध्ये पूर्ण एका साईडने अशा प्रकारे गोल फिरवायचा आहे. आता इथे आपला लोणीचा गोळा रेडी झाला आहे. तर अशा प्रकारे थोडे थोडे लोणीचे गोळे मी आता काढून घेते आणि डायरेक्ट कढाईमध्ये ठेवणार आहे, कारण कढाईमध्ये आपण हा वितळून घेणार आहोत. आता कढाईमध्ये लोणीचे गोळे मी काढून घेतलेले आहेत. जर तुमचं लोणी खूप दिवस जुनं असेल तर तुम्ही ह्या साईडला लोणी स्वच्छ धुवून घ्या. पण माझं साय फक्त 4-5 दिवसाचीच होती म्हणून मी लोणीचा गोळा सहसा धुवत नाही, पण जास्त दिवसाचं असेल तर नक्की धुवून घ्या, नाहीतर त्याला वास येतो. तर इथे मी कढईमध्ये टाकलेला आहे गोळा आणि मस्त असं तूप बनवून घेणार आहोत. हे कंटिन्युअसली हलवायचं आहे, सोडून जायचं नाही आहे, नाहीतर दूध जसं वरती येतं ना तसं हे वरती येतं आणि सगळा गॅस पण खराब होईल आणि तूपही वाया जाईल.
इथे लोणी आपलं चांगलं वितळायला सुरुवात झाली आहे. तर जे साईडला लोणी लागलं आहे ना ते अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये मिक्स करायचं आहे. ह्याने काय होणार आहे, आपली कढई पण एक्स्ट्राची खराब होणार नाही, कारण जे साईडला चिटकतं ते जळतं आणि त्याच्यामुळे कढई किंवा भांडी जास्त खराब होतात. त्याच्यामुळे मी अशा प्रकारे हे एकसाथ कढईमध्ये परत टाकत आहे. आता एक 10 मिनटं झालेली आहे, तुम्ही ते बघू शकतात तूप वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे खाली जळता कामा नाही, नाहीतर मग तुपाला जळकट चव येते. 10 मिनटं झाले आहे, तुम्ही ते बघू शकता तूप पण आपलं रेडी झालेलं आहे. तर आता मी एक चहाची गाळणी असते ना तशी गाळणी तुपासाठी वेगळी करून ठेवली आहे, त्याने हे तूप गाळून घेणार आहे. नाही तर तुम्ही एखाद्या कपड्याने सुद्धा हे गाळलं तरीही चालेल. चला तर मंडळी, इथे आपलं तूप एक ग्लासभर तरी तूप निघालेलं आहे. त्याचबरोबर ही बेरी वाया जाणार नाही आहे. पुढे आपण ह्या बेरीपासून छानशी अशी बर्फी बनवणार आहोत. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.